नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया. माहेरच्या या 3 गोष्टी सासरी कधीच नेऊ नका, यामुळे तुमच्या पतीवर फार मोठे संकट येईल. मुली आपल्या आईवडिलांच्या घरी मोठ्या लाडाने वाढतात आणि लग्नानंतर तेच घर सोडून सासरच्या घरी जातात. जेव्हा मुली आईवडिलांच्या घरातून सासरच्या घरी जातात त्यावेळी आपल्या भारतीय परंपरानुसार आई-वडील आपल्या मुलीला लग्नानंतर तिच्या सुखी जीवनासाठी सर्व काही पुरवतात. आपल्या मुलीला दैनंदिन जीवनात ज्या गोष्टीची गरज असते त्या सर्व गोष्टी पुरवल्या जातात. पण तुम्हाला माहीत आहे का की मुलीने लग्नानंतर आई-वडिलांच्या घरातून सासरच्या घरी कोणत्या गोष्टी कधीच नेऊ नयेत, यामुळे तिच्या पतीवर फार मोठे संकट येईल. आईच्या घरातून कधीही या 3 गोष्टी आणू नका, त्यामुळे घरात फार मोठे संकट येईल. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे, कारण अनेक वेळा आपण आपल्या मुलींना अशा अनेक गोष्टी आनंदाने देत असतो जे देणे अशुभ मानले जाते. धर्मानुसार, शास्त्रानुसार आणि अनेक नीतीनुसार मुलीच्या लग्नात चुकीच्या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे तिच्या कुटुंबात अशांतता आहे. मुलीच्या लग्नावर कधीकधी त्याचा परिणाम होतो. शेवटी अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या मुलींनी लग्नानंतर आईवडिलांच्या घरून कधीच घेऊ नये? चला तर पाहूया. नंबर 1, गॅस स्टोव्ह. लग्नानंतर स्वयंपाक विधी केला जातो, त्या विधीमध्ये मुलीने तिच्या माहेरून दिलेली गॅस शेगडी वापरावी अशी अनेक पालकांची इच्छा असते. म्हणून आपल्या मुलीला निरोप देताना तिला स्टोव्ह दिला जातो, पण हे अजिबात करू नये. शास्त्रानुसार नवविवाहित वधूने माहेरच्या घरातून चुली घेऊन सासरच्या घरी प्रवेश केला तर त्याचा थेट परिणाम त्या घरातील गृहस्थांवर होत असतो. असे केल्याने नवीन वधू नवीन कुटुंबात प्रवेश करतात, तिचा स्टोव्ह आणि स्वयंपाकघर पूर्णपणे वेगळे करेल हे अजिबात चांगले मानले जात नाही. त्यामुळे तुमच्या मुलींना निरोप देताना त्यांना गॅस शेगडी देण्याऐवजी स्वयंपाकघरातील संबंधित इतर वस्तू द्या. नंबर 2, मीठ. मिठाचे काम असते जेवणात खारटपणा आणण्यासाठी. जेव्हा मुली लग्नानंतर त्यांच्या माहेरच्या घरातून सासरच्या घरी जातात त्यांचा धर्म काय असावा? नवीन घरात प्रवेश करताना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी जे काही नातं जोडलं असेल त्यात गोडवा निर्माण करणे, त्या सगळ्या नात्यांमध्ये गोडवा जोडणे. अशा परिस्थितीत आईच्या घरातून मीठ घेऊन सासरच्या घरात शिरले तर त्यामुळे संबंध बिघडू शकतात. प्रत्येक नात्याला खारटपणा येऊ शकतो. नवविवाहित सुनेने आपल्या माहेरून सासरच्या घरी मिठासारखे काहीतरी आणले त्यांचा आदर तिच्या कुटुंबियाशी आयुष्यभर जोडला जातो. मग तिचे सासरच्या सोबतचे नाते कधीच चांगले चालत नाही, ते नाते कधीच गोड होत नाही. म्हणून आपल्या मुलींना निरोप देताना कधी खारटपणा असलेली वस्तू देऊ नका. नंबर 3, लोणचे. लग्नानंतर बऱ्याचशा मुलींना निरोप देताना त्यांचे पालक त्यांना त्यांचे आवडते लोणचे पाठवतात, परंतु तसे करणे देखील धार्मिकदृष्ट्या वाईट आणि चुकीचे मानले जाते. असे म्हणतात की लोणचे जसे खायला आंबट असते त्याचप्रमाणे ते पती पत्नीचे नाते बिघडवते, त्यामुळे आंबटपणा देखील निर्माण होतो. कधीकधी हा आंबटपणा इतका खोल जातो की पती आणि पत्नीपैकी एकाचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे मुलींना निरोप देताना त्यांना कधीही लोणचे देऊ नका, याची काळजी घ्यावी. पालकांचा चांगलेपणा कधीकधी त्यांच्या मुलींवर भारी पडतो. भक्तांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या नवीन नोटिफिकेशनसाठी शेजारी असणारा बेल आयकॉन नक्की प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.